सर्व पत्रकार बंधू भगिनींचे जनसेवा विकास समितीच्या वतीनं स्वागत करतो. अत्यंत अल्प वेळात आयोजित करण्यात आलेल्या एका महत्त्वाच्या विषयावरील पत्रकार परिषदेस आपण सर्वजण आवर्जून उपस्थित झाला याबद्दल आपलं शतशः आभार. दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी शिरगाव येथील विद्यमान सरपंच कैलासवासी प्रवीण साहेबराव गोपाळे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला. त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो, तसंच त्यांच्या कुटुंबियांच्या व गावकऱ्यांच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. सदर भ्याड हल्ल्याचा जनसेवा विकास समितीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करत आहोत. आजच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित जनसेवा विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष यांना मी विनंती करतो की आपण या पत्रकार परिषदेस संबोधित करावे.
सर्व पत्रकार बांधवांचे स्वागत. आपण अल्पवेळात तुम्ही इथं सर्व आलात. 1 एप्रिल रोजी घडलेल्या या घटनेचा सर्वप्रथम मी तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करतो. पण सदर घटना घडली असताना ज्या पद्धतीने त्या घटनेचं वर्णन केलं गेलं, ज्या पद्धतीने घटनेचं हे केलं गेलं, ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने केले गेले. सदर घटना घडली 9:10. 9:10 घटना घडल्यानंतर मला स्वतःला PI साहेबांचा फोन आला की महेश बेगडे याच्यामध्ये आरोपी आहे. महेश बेगडे, मनीष ओवाळ आणि अशोक कांबळे. हे समजल्यानंतर आम्ही स्वतः 10:45च्या सुमारास सर्वांना पोलीस स्टेशनला नेऊन हजर केलं. त्यात महेश बेगडे पुणे कॅम्प इथं, त्याची मिसेस वृंदा बेगडे तिथं त्यांच्याबरोबर होता. मनीष घरी जेवण करत होता आणि अशोक सावंत पण घरी होता. 1.5 तासाच्या आतमध्ये हे तिन्ही जण जाऊन पोलीस स्टेशनला स्वतःहून हजर झालेले आहेत. सदर घटना घडली शिरगावमध्ये. घटना घडली त्यावेळेस शिरगाव प्रवीण गोपाळे सरपंच आहेत, पूर्ण गाव त्यांना ओळखतं. शिरगाव परिसरामध्ये साईबाबा मंदिर आहे, त्याच्या आजूबाजूला एक घटना घडली. आजूबाजूला सगळे स्थानिकांची दुकान आहेत, साक्षीदार होते.
त्यातला एक मुख्य साक्षीदार पण तिथं होता. हे होत असताना पूर्ण गावाने पाहिलेलं आहे की त्यांना कुणी मारलं, पण हे मारलेलं असतानाही कुणीही समोर आलेलं नाही आणि कुणी सांगितलेलं नाही की प्रवीण गोपाळेंना कुणी मारलं. पूर्ण गाव पाहत होतं, पूर्ण लोकांनी पाहिलं, मुख्य साक्षीदार आहे तो तिथं समोर होता. 42 वय आहे, छातीत दुखते म्हणून तो हॉस्पिटलला गेला. 6 तास FIR delay झाले. 6 तास, 3 वाजून 1 मिनिटांनी FIR झालेली. 6 तास ही FIR delay झाली. ही डिले का झाली, याच्या मागचं कारण काय की याच्यामध्ये मुख्य आरोपींना बाजूला ठेवून या 3 लोकांना, संशयित लोकांना त्याच्यामध्ये गुंतवायचा डाव होता की त्यांना अडकवायचं. या बाबतीत मनीष ओवाळ जमिनीच्या वादातून झाली, जमिनीचं असं झालं, जमिनीचं तसं झालं. महेश भेगडेंनी प्रवीण गोपाळेंना फोन केला. महेश भेगडेंनी प्रवीण गोपाळेंना फोन केलेला नाही, प्रवीण गोपाळेंनी महेश भेगडेंना फोन केलेला आहे की मला तुला भेटायचं. मनीष ओवाळने धमकी दिली फोनवरनं की तुला बघून घेतो. असं काही झालेलं नाहीये. मनीष ओवाळ आणि प्रवीण गोपाळे यांच्यामध्ये जे संभाषण झालं ते आमच्याकडे उपलब्ध आहे, ते पत्रकार बांधवांनी ऐकावं. याच्यावरून त्यांनी 302चा गुन्हा या तिघांवर दाखल केला, ते आमच्याकडे अवेलेबल आहे, ते तुम्ही ऐका.
Bluetooth mode.
की काय भानगडी?
हा, मी महेश भाऊशी बोललेलो आहे. मी जरा कामात आहे, बोलू नंतर.
पहिल्यापासून
नाही, नक्की बोल.
हॅलो.
भोपळे साहेब, मनीष ओवाळ बोलतोय.
हा, बोला की, बोला.
अहो, ते प्लॉट ज्यांना दिल्या विकल्या ते तुमचे नाव घेतात, प्रवीण गोपाळे म्हणा करून दिलेले आहे. नक्की काय भानगडी?
हा, मी महेश भाऊशी बोललेलो आहे. मी जरा कामात आहे, बोलू नंतर.
नाही, नक्की बोला, काय आहे ते मला आज सांगा शेठ.
हा, नाही, मी महेश भाऊशी बोललेलो आहे.
हा, नाही तर मी SP कडे जाणार आहे आणि मग साहेबांकडे जाणार आहे. मग मला हा.
जावा बघा, मी बघा तुम्हाला तुमचे कायद्याने मी तुम्हाला कुठं अडवलंय का? कधी म्हणलोय का तुम्ही ऐका ऐका हां, तुम्हाला काय नाही, मी तुम्हाला अडवलंय का?
तसं नाही साहेब, साहेब, तसं नाही, तसं नाही, ऐका ना, काय होतं माहितीये का, आपण नाही नाही, हे बघा, आपण एका मावळ भागाची माणसं आहेत पहिला प्रश्न, बरोबर?
हां हां हां.
मी तुम्हाला काय बोलणार, तुम्ही मला काय बोलणार, बरोबर ना?
हम्म, हम्म.
राहिला विषय, केस चालू असणे पेक्षा आणि डबल जागा ऐकली, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
आता त्या लोकांची बांधकामं चालू आहेत, बरोबर ना?
हम्म, हम्म, हम्म.
त्यांची बांधकामं चालू आहेत, तुमची नावं घेतात, तर माझं कर्तव्य पहिले तुमच्या कानावर घालणं, बरोबर आहे का नाही?
हम्म, हम्म. नाही नाही नाही, हे बघा, माझे नाव घेतात, काय हे करतात, माझं कुठं हे जास्त किंवा कुठं हे नाहीये.
हा
माझे मी त्यांच्याशी बोलून तुम्हाला जे काय नाही ना ते मी तुमचे करू शकता. मला त्याच्याबद्दल तुम्हाला आडवं नाही यायचं. तुमचं तुम्हाला 2 रुपये तुमची प्रॉपर्टी तुम्हाला मिळत असेल ना, मी कशाला तुम्हाला, हा, तुम्हाला कशाला मी अडचण करायची.
हा, बस बस, ओके, बस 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 बस, ओके ओके ओके, ठीक आहे सर, ओके, ठीक. बस बस, धन्यवाद सहकार्य केल्याबद्दल.
हो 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 हो.
ओके.
ही क्लिप आहे, ऑडिओ क्लिप. हे बोलणं झालं मनीष ओवाळचं आणि प्रवीण गोपाळ्यांचं. याच्यामध्ये कुठे धमकी दिलेली नाही. मनीष ओवाळ स्वतः म्हणतोय, साहेब मला सांगा, नाही तर मी एसपी कडे जाईल आणि कंप्लेंट करेल. याच्यामध्ये प्रवीण गोपाळे असं म्हणलेलं नाही की मी एसपी कडे जाईल. मनीष ओवाळ स्वतः म्हणतात की मी एसपी कडे जाईल आणि कंप्लेंट करेल. हे सगळं असताना 6 तास FIR delay केली आणि याच्यामध्ये मुख्य आरोपी सोडून या तिघांना अडकवण्याचा कट रचला गेला 6 तासामध्ये. त्याच्यामध्ये कुठल्या राजकीय नेत्यांचा फिर्यादीला पण फोन केलाय, आरोपीला पण फोन केलाय. 6-6, 7-7 मिनिटं कुठला राजकीय नेता बोललाय ते अजित पवारांच्या भाषेत दूध का दूध पाणी का पाणी व्हायलाच पाहिजे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोसवतोय. आज हे निर्दोषी एकही केस नाही तिघांवर, तिघांवर एकही केस नाही. तिघांना आरोपी करून टाकण्याचा जो प्रयत्न होतोय ना तो चुकीचा आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की हा जो खून झालाय याचा तपास इलेक्शन ज्यावेळेस शिरगावची झाली ती बिनविरोध करण्याचा प्रयत्न झाला तेव्हापासून झाला पाहिजे. हा तपास खुनापुरता मर्यादित राहता नाही, जे इलेक्शन बिनविरोध कशी झाली तिथून हा तपास झाला पाहिजे. हे जे आरोपी शोधले हे पोलीस प्रशासनाने, आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. गावातल्या लोकांनी शेवटपर्यंत सांगितलं नाही. पोलिसांनी ज्यावेळेस तपास लावला, या तिघांचा तपास केला, या तिघ जण नाही वाटले, त्यावेळेस पोलिसांनी तपास करून हे आरोपी शोधलेले आहे. गावातला कुठलाही माणूस सांगायला गेलेला नाहीये. हा काय प्रकार आहे? ज्या लोकांना माहिती आहे खून झालाय ते कन्फर्मेशनला सगळ्यांना माहिती, आरोपींशी बोलले, ते पोस्टमार्टमला पण होते, कन्फर्मेशन करायला गेले होते का जिवंत आहे का गेलाय म्हणून कन्फर्मेशनला गेले होते. आणि याच्यामध्ये गोवायचं, खोटे आरोपी खोटे गुन्हेगार करायचं, त्यांना उभं करायचं, असा प्रकार माझ्याविषयी पण कामशेत पोलीस स्टेशनला झालेला आहे. 307ची फिर्याद माझ्यावर दाखल केली, पोलिसांनी क्लीन चिट दिली मला 15 दिवसापूर्वी. असे प्रकार का घडतात?
सुसंस्कृत मावळ तालुका आहे. पोलीस आणि नागरिक याच्यामध्ये एक जो लेअर होता ना, लेअर तोडण्याचं काम काही दिवसात झालेलं आहे. कुठलाही नागरिक पोलीस स्टेशनला सरळ जाऊ शकत होता, पोलीस स्टेशनशी सरळ बोलू शकत होता. प्रत्येक पोलीस स्टेशनला किती पीआयच्या बदल्या झाल्या ही माहिती तुम्ही पत्रकार मंडळींनी घ्या. गेल्या 3 वर्षात किती पोलिसांच्या बदल्या झाल्या, कुठल्या पोलीस स्टेशनला 14-14 पीआय एक एक पोलीस स्टेशनला बदलले गेले. जे ऐकले ठीक आहे, जे नाही ऐकले त्यांचे अँटी करप्शन झालेले, अँटी करप्शनला पकडून दिलं. समांतर पोलीस चौकी चालवायची ही जी पद्धत आहे आणि आरोपींशी बोलायचं, फिर्यादींशी पण बोलायचं आणि कुठल्या तरी नाहक व्यक्तीला त्याच्यामध्ये बदनाम करायचं, हे जे चाललंय हे चुकीचं चाललंय. पोलीस प्रशासनाकडे आमचं विनंती आहे की साहेब, आम्ही तुमच्याकडे येऊन स्वतः हजर झालोय. पोलिसांवर आमचा पूर्ण विश्वास आहे पूर्णपणे की त्यांनीच आम्हाला यातून बाहेर काढलं. त्यात आम्हाला आरोपी, मलाही एकाचा फोन झालाय, त्यातनं जो फिर्यादी आहे त्याच्या घरातनं एका माणसाचा मला फोन झालाय की तुम्ही महेश भेगडेची बाजू का घेता? महेश भेगडेला मी स्वतः पाहिले आणि तो फोन मी रेकॉर्ड करून ठेवलाय. महेश भेगडेला मी स्वतः सीसीटीव्हीत पाहिले. कुठं महेश भेगडे सीसीटीव्ही होता? महेश भेगडे शिरगाव साईडला गेलाच नाही. त्या दिवशी महेश भेगडे 9 नंतर किती वाजता गेले तुम्ही रूमला? 7:30 वाजता पुणे कॅम्पेत त्याची मिसेस आणि तो मित्राच्या घरी जेवायला गेलो होते आणि मी स्वतः भावाच्या घरी यायचे आणि मी स्वतः महेश भेगडेला घेऊन आलो तिकडे. मनीष ओवाळ घरी होता. मग हे सर्व होत असताना नाहक कुठल्या कुटुंबाची बदनामी करायची, कुठल्या कुटुंबीला त्याच्यामध्ये खेचलं जायचं, याच्यामध्ये सगळी राजकीय पार्श्वभूमी. मनीष ओवाळचा भाऊ जांभूळगावचा सरपंच आहे. जांभूळगावचं इलेक्शन ज्यावेळेस झालं त्यावेळेस त्याला सांगितलं होतं तू उभा नको राहू, नाही तर कुठं अडकलं तर अडकून टाकल. आणि त्या इलेक्शनच्या वेळेस मनीष ओवाळचा भाऊ तिथं जांभूळमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाडून निवडून आलेला आहे. हा जो प्रकार चाललाय त्याबाबत आमची एवढीच विनंती आहे की आज जी परिस्थिती आहे, अशोक कांबळेची बायको हॉस्पिटलला ऍडमिट आहे, महेश भेगडेची मुलगी UPSC करते, ती मनेशची मिसेस आहे. काय केलं या कुटुंबांनी? काय संबंध आहे का यांचा? उगाच कुठेतरी नाव गोवलं जायचं, त्याच्यामध्ये मग सोशल मीडियावर काहीतरी खोटारडी कमेंट टाकायची, रडायचं, ओरडायचं आणि आपण खरे दाखवून द्यायचा प्रयत्न करायचा. अशा प्रकारे आमचं एवढंच म्हणणं आहे की तिघही निर्दोष आहे. हे तुमच्या पुढे आम्हाला आणायचं होतं की या तिघांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाहीये आणि आमच्या पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की आम्हाला न्याय भेटेल.
माझे मिस्टर घरीच असताना लोकांनी असं दाखवले की ते डायरेक्ट आरोपी म्हणून ठरवलेली आहे त्यांना. म्हणजे संशयात पण नाही सांगितलेलं की ते आरोपी म्हणून डायरेक्ट म्हणतात की आरोपीच आहेत ते, त्यांनीच खून केलेले आहे. आरोपी भेटले तरी त्यांना घरी सोडलेलं नाहीये त्यांनी. एवढीच विनंती आहे की त्यांनी तिघांनी पण घरी यावं, बस एवढंच बोलते.
जी फिर्याद जी देण्यात आली त्या फिर्यादीमध्ये ह्या चौघांची नावं अगोदर दिली होती, फोन कॉन्टॅक्ट वगैरे, कारण ती फिर्याद तुमच्याकडे पण पोहोचली आणि ही फिर्याद उशिरा दाखल झाली होती. मग यामागचं नेमकं रहस्य काय?
फिर्याद जी दाखल झाली तर फिर्याद दाखल होतानाच या ठिकाणावर 120B कलम लावलं गेलं. 120B म्हणजे यांनी खुनाचा कट रचला. मग तुमच्याकडे ज्यावेळेस मारणारे आरोपी नव्हते, म्हणजे सगळं झालंय, ठरून झालेलं आहे. ठरून 6 तास फिर्याद लेट केलेली आहे. याच्यामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यातले जे आरोपी आहेत त्यांना कुणाचे फोन गेले, त्यातला जो फिर्यादी आहे त्यांना कुणाचे फोन गेले, एकाच माणसाचे दोघांनाही फोन गेले, त्याची चौकशी व्हावी. आणि त्या माणसाने ही फिर्याद लेट करून कसं अडकवायचा हा प्रयत्न केला, त्या माणसाची चौकशी व्हावी याच्यामध्ये. आणि तोच परत ओरडतो कायदा सुव्यवस्था बदनाम आहे. कुठल्या तरी चॅनलला मी काल पाहिलं की असं झालं तसं झालं, 23 खून झालेत मावळात, 23 खून. 2.5 वर्षामध्ये खून झाले नाही का? लोणावळ्यामध्ये शिवसेनेच्या शहर प्रमुखाची भर दिवसा हत्या झाली, तिथं का कोण राजकीय नेता आला नाही? राहुल शेट्टी भर दिवसा झाली. उगाच कुठल्या तरी गोष्टीचं राजकारण करायचं, राजकारण करून निर्दोष लोकांना त्याच्यामध्ये अडकवायचं आणि नंतर त्याचं भांडवल करायचं, नाचत बसायचं की कसा अडकवला पहा. हा प्रकार झालाय. पण त्यांना माहित नाही की निसर्ग खूप मोठा न्याय देतो, हा न्याय भेटेलच. त्यात आरोपीला जो फोन झालेला आहे, जर मला इथं न्याय भेटला नाही, आम्ही सगळेजण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जाणार आणि ज्या राजकीय नेत्यांनी तो फोन केलेला आहे, दोघांनाही केलाय, फिर्यादी बरोबर पण तो होता आणि आरोपीला पण तो फोन करत होता त्या राजकीय, आणि तो स्मशानात पण रडत होता, पीएम ला रडत होता आणि दाव्याला पण भाषण करत होता. या राजकीय नेत्याची चौकशी झालीच पाहिजे.
शिरगावचे सरपंच ज्यांची हत्या झाली त्यांच्या कुटुंबियाला भेटण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांनी भेट दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की सगळ्या आरोपींना कडक शिक्षा, फाशी होईल यासाठी प्रयत्न करणार. तर 3 आरोपी यामध्ये 3 आरोपींची न्यायालयीन कोठडी झालेली आहे की तपास पूर्ण झाल्याचं, तर याविषयी काय सांगाल तुम्ही?
हे तपासाचे सगळे कागदपत्र, तिन्ही आरोपी विरुद्ध एकही याच्यामध्ये कुठेही पुरावा नाही.
First remand report, second, third, त्यांचा काल MCR काल पोलीस प्रशासनाने स्वतःच लिहून दिलं की यांचं MCR करा म्हणून. यांचं कुठंच पोलीस प्रशासनाने यांचे एकही पुरावा नाही, यांनी स्वतः फोनच केलेला नाही. ही एक स्टोरी बनवली गेली की यांनी फोन केले, यांनी धमक्या दिल्या, एक स्टोरी बनवली गेली आणि स्टोरी बनवून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला, स्टोरी केली गेली पूर्ण.
कोण आहे तो राजकीय?
आमचं पोलीस प्रशासनाला तीच विनंती आहे की तुम्ही चौकशी करा आणि अजित पवारांच्या म्हणण्याप्रमाणे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. ग्रामपंचायत सदस्य तिथे जो मेन साक्षीदार आहे तो सगळं पाहत होता, त्याला सगळी गावातली लोक माहिती होती. हे माहीत असताना तो ग्रामपंचायत सदस्य बोलला नाही दुपारपर्यंत. जेव्हा पोलिसांनी खरे आरोपी शोधून काढले तेव्हा तो बोललाय. तो ग्रामपंचायत सदस्य शांत का बसून होता एवढ्या वेळ? तेव्हापर्यंत त्याला माहिती होतं, त्याने आरोपी मारताना पाहिले, तो बरोबर होता प्रवीण गोपाळेंच्या, तरी तो बोलला का नाही? 24 तास तो माणूस बोलत नाही की आरोपी कोण आहे काय आहे. तू पाहिलंय ना, तू सदस्य आहे ग्रामपंचायत, तुला गावातली सगळी लोक ओळखतात, तू पाहिलंय कुणी मास्क घातलेला नव्हता, कुणी काय घातलेलं नव्हतं, अख्खा महाराष्ट्र पाहत होता CCTV footage मध्ये, मग तू त्यांना ओळखलं नाही का? पहिलीच फिर्याद त्या सदस्यांनी द्यायला पाहिली होती. फक्त या तिघांना अडकवायचं आणि याचा आसुरी आनंद घ्यायचा यासाठी हा झालेला प्रकार.
भाऊ, तुम्ही जे आज पत्रकार परिषदेत मांडलं किंवा बोललं, ती बाजू तुम्ही तपास अधिकाऱ्यापर्यंत मांडलेली आहे का आणि त्यांच्यावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
तपास अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही बाजू मांडली. तपास अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही नसाल तर तुम्हाला न्याय भेटेल, आम्हाला न्याय भेटेल, आम्हाला एक खात्री आहे, कारण आम्ही या तपास याच्यामध्ये आम्ही कुठंच नाही, याच्यामध्ये आमचा कुठेही रोल येत नाही. आणि जे असं प्रोपोगंडा चालला होता की महेश भेगडेंनी फोन केला, तर महेश भेगडेंनी फोनच केलेला नाही, प्रवीण गोपाळेंचा महेश भेगडेंना फोन आलेला आहे, मनीष ओवाने धमकी दिली, असाही प्रकार काही झालेला नाही. तुम्हाला मी दाखवलंय, नवमी हॉटेलला तोच CCTV footage पण आमच्याकडे उपलब्ध आहे, त्यामध्ये पण महेश भेगडे आणि प्रवीण गोपाळे एकमेकांच्या गळ्यात पडले, हात मिळवले, त्याच्यामध्ये कुठली धमकीचा असं कुठलाही प्रकार झालेला नाही. त्यामुळे आम्हाला न्याय भेटेल, आम्हाला पोलीस प्रशासनाकडून अपेक्षा.
जर इथं तुम्हाला न्याय मिळाला नाही तर पुढची काय पावलं?
आमच्या विरुद्ध जर काय नसेलच तर आम्हाला न्याय कसा नसेल भेटेल? पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलं की तुम्हाला न्याय भेटेल, आम्हाला खात्री आहे की न्याय भेटेलच आम्हाला. आणि आम्ही तसं ज्या दिवशी झाले त्या दिवशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलेले आहे, पण आमच्याकडे जी नवीन माहिती आली त्याप्रमाणे आम्ही आता त्या राजकीय नेत्याचं नाव टाकून दिलेलं आहे त्याची चौकशी करा म्हणून. नाही झालं तर विधानसभा आहेच, आम्ही सगळ्यांना देणार आहे, आम्ही विरोधी पक्ष नेत्यांना पण देणार आहे.
आमच्या यातून एकच म्हणणं आहे, मावळ तालुका हा सुसंस्कृत, इथली संस्कृती काही लोकांना समजून घ्यावी लागेल. महेश पोपटराव भेगडे, जर कुठल्याही माणसाला विचारलं ना की त्याचे वडील काय आहेत, तर कुणी सांगल की ते घर कसं आहे म्हणून. पहिल्यांदा ज्यावेळेस त्यांना आम्ही भेटायला गेलो, वडिलांना सांगितलं ना की महेशचं असं असं झालंय, तर त्यांचा एकच शब्द होता, जर माझा मुलगा चुकीचा असेल तर त्याला सजा झाली पाहिजे. हे रक्तामध्ये लागतं, प्रामाणिकपणा रक्तात असतो, ते टक्केवारी ठरवायला लागत नाही. त्यामुळं हे जे घर काय आहे आम्हाला माहिती आहे, यांच्यावर जे शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला गेला, त्याचप्रमाणे मनीष ओवाळ, अशोक कांबळे हे शिंतोडे उडवले आणि हे जे केलंय, ज्या लोकांनी केलंय ना, हे तुमच्या समोर आम्हाला आणायचं होतं आणि पोलीस प्रशासनाने पण हे समोर आणलं पाहिजे. हे आणत असताना या कुटुंबावर, तीन कुटुंबांचा अन्याय होतोय, तो अन्याय पोलीस प्रशासनाने दूर केला पाहिजे. आणि समाजापुढे जे चित्र निर्माण होतंय ना की आरोपी आरोपी आरोपी, आज यांची मुलं कुटुंब समाजामध्ये फिरत असतात, समाजात फिरताना लोक त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतात, वेगळ्या नजरेने पाहतात, कुणाच्या गुन्ह्यातील आरोपी. हे झालं नाही पाहिजे, लोकांसमोर आलं पाहिजे. म्हणून आम्ही आज हे सगळं विषय तुमच्या पुढे मांडलाय. आमची एकच विनंती आहे की पत्रकार मंडळींनी हा विषय व्यवस्थित मार्गी लावावा आणि या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
1 एप्रिल 23 रोजी शिरगाव येथील विद्यमान सरपंच प्रवीण गोपाळे यांच्या झालेल्या मृत्यूच्या संदर्भामध्ये जनसेवा विकास समिती त्यांच्या कुटुंबियाबरोबर आहेत, तसेच त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर या ठिकाणी निश्चित करतो. तसेच झालेला प्रकार हा निंदनीय आहे. या सदर जनसेवा विकास समितीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेस सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधू भगिनींचं जनसेवा विकास समितीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. तसेच सदर सरपंचांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी सर्वांनी 2 मिनिटं स्तब्ध उभे राहावे अशी विनंती करतो.